भैया मेरे राखी के बंधन को.
खूप आनंदी आहे त्याच्यामुळं आजपासून खूपच आनंदी आहे.
हा, घेऊन टाक, घेऊन टाक.
घेऊन टाक, थांब रे.
काजलला आणि मन्नूला जाऊ दिलं. आता मी ओला करतो आणि आबोलीकडे जातो. इथून पुढे दोन व्हिडिओ बघतील मिळायला मिळतील तुम्हाला. एक माझ्याकडे, मी आबोलीकडे जाणार आहे, तिथे काय होणार आहे मजा मस्ती, आणि काजल जाणार आहे तिथे माहेरी, तिकडे काय होणार आहे ती पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. फायनली आम्ही आलेलो आहोत आबोलीच्याकडे. सकाळ झालेली आहे. सकाळ झाली आहे. किती वाजेला?
आज शनिवार, जरा सुट्टी आहे, त्यामुळे सकाळ उशिरा 10 वाजेला.
10? थांबा, किती वाजले मी तुम्हाला दाखवतो, कारण आम्ही 3 वाजेला उतरलो, 6 वाजेपर्यंत सकाळी गप्पा मारल्या. आता वाजले आहेत घड्याळात 11. आई लागलेली इथे आल्यावरती लायटरने गॅस पेटवण्याच्या कामात, पण गॅस काही पेटत नाही. का गं आई, गॅसचा वास किती यायला लागला? पेटव ना, पेटव. आबोलीने करून ठेवली आहे छानपैकी खीर नेहमीप्रमाणे. आईने कसा हात केला, व्हिडिओ असताना ती आई हात करते.
काय बोलायचं आहे ताई तुला?
नेहमीप्रमाणे पातळ असं म्हणायचो, नेहमीप्रमाणे पातळ खीर.
मी एवढ्या मेहनतीने आणि कष्टाने बनवली आहे, माझ्या प्रेम तर दिसत नाही. आल्या आल्या म्हणे तुम्ही पातळ झाली.
तुझ्याकडे पाहून पातळ हा शब्द मला बरोबर वाटत नाही. शेवटी आता फायनली थोडी थोडी सुधारली जरा, म्हणजे पासिंग मार्क्स आता आलेले 35.
आता व्यवस्थित मला ना थोडी करायला नको पाहिजे.
100 पैकी 35. आणि
जळगावच्या केळीचे वेफर्स लोक फेमस आहे जळगावचं केळीच्या वेफर्ससाठी, म्हणून खास पुणेकरांसाठी आणले.
खास पुणेकरांसाठी दोन टाईपचे केळीचे वेफर्स आणलेले आहेत. पहा, जोरदार पाऊस चालू आहे. आम्ही आलेलो आहे आबोलीकडे. सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाल्या, पप्पांची पण झाली.
सो गाईज, हे बनवले आहेत गार्लिक ब्रेड, इथे बनवते आहे आणि हे सगळं भाऊसाठी. कसं झालं मग?
माझ्याशी म्हणजे माझ्याबरोबर तर हसायला तरी 8 महिने घेतले.
पहिले हसायचा नाही तो असं.
अरे, आता हसायलाच नाही.
पहिल्या
अरे खरं.
तू
मी विचारलं तर दादा हसत का नाही विचारला तर तुला मी.
म्हटलंस तिथं प्रज्ञा आहे, तो असा जास्त हसत नाही.
मग मी
बघ दादा, गार्लिक ब्रेड कसे झाले होते मग? गुड ना? हो म्हणायचं आणि नाही म्हटलं तर बघ धमकी द्यायला पाहिजे असतं रे.
सुंदर.
रक्षाबंधन
गार्लिक ब्रेड सुंदर झालाय, शेवाची खीर पण सुंदर झाली.
खरं आहे ना हे? हां, ते चांगले दिसतात ना?
छान आहे स्वस्तिक.
रत्नागिरी तिला.
आरती पण चालू आहे कुठे?
भैया मेरे राखी के बंधन को.
म्हणा म्हणा म्हणा.
हा, म्हण म्हण.
म्हणा म्हणा, चांगलं आहे. नाही, म्हणा म्हणा, कुटुंब म्हणा म्हणा, राखीचं गाणं म्हणता येतं.
भैया मेरे.
आई, काजू कतली आहे?
असं तू म्हणायचं असं गाणं.
आई, काजू कतली आण.
भैया मेरे राखी को बंधन को न.
चला, राखी बांधायला एवढा आज दुरून आला भाऊ, एक दिवसासाठी आलेला फक्त, उद्या लगेच जायचंय.
कुणी तू पण प्रेम दाखवलं, सकाळी 4ला उठून सांजा केलास.
सांजा चांगला केला होता ते.
हो. झोपेत चांगला करते ती म्हणजे.
अरे वा. ए, प्रतीक आहे.
बस, असू दे, असू दे.
दाखव बरं. हे बघ. पूर्ण खा आता. चला, पहिले नमस्कार करू द्या. बारीक लाव एकदम, हे नको. हा, असं. चला द्या. वा, thank you.
तिकडे बघ, इकडे बघ.
आता इकडे बघा.
बघा ते
दिखाओ, बहन के लिए क्या लाया तुमने भ्राताश्री?
सिर्फ एक ही गिफ्ट नहीं है, उसके लिए कपड़े लेने जाना है ये.
अरे वा, मस्त.
हळूहळू हळू, काही नको करू.
ओहो.
खूप छान.
लाईट लावायला.
आणि असं टांगायचं.
इतकं सुंदर दिसतं ते.
बाल्कनीमध्ये लावू शकतो.
किंवा घराच्या ह्याच्यात लावू शकतो.
नाही, घरात
वा रे, मस्त आहे.
मस्त.
यात लाईट घालायचं.
त्याच्यात लाईट लावून मस्त दिसतं एकदम.
हो.
म्हणजे हे सगळे जे डिझाईन नाही
कलर आहे ना, कलर.
हे बाहेर वेगवेगळे कलर हे
त्याच्यातून बाहेर.
अंकुर, ते उलट धरून नाही, पण ते उचलताना नाही.
नाही.
बाल्कनीमध्ये बरोबर आहे.
आपण घालू नंतर लाईट.
हे बाई, साधारण असं आहे पण मस्त आहे. सगळे कलर ते बाहेर फेकेल ते. काच आहे नाही, काच आहे.
पूर्ण कलर
काच आहे, पूर्ण काच आहे.
हे नीट ठेव. चला, आणि सारंगाची, सारंगाताई आणि ही मृणालची.
सारंगा आणि मुलांची राखी.
येस. दादाचा हात तर एकदम अर्धा हात भरून जातो.
मग नऊ बहिणी मला.
मस्त.
हे बघा.
पप्पा, आमचा ना असं.
आत्याची राखी बांध का बोली.
हा.
मी
1 रुपये आगर.
हो, थांबा 2 मिनिटं.
ते नंतर.
हा, तुम्ही राखी जे आता दिले की मग हे करते मी.
देऊ का मी?
दे.
असं ते देऊन दे बघा.
आत्याची का?
हो.
बापरे, एवढी मोठी!
मग.
मस्त आहे ना पण?
छान.
छान आहे.
सुंदर राखी.
हो? हा, देवा, देवा.
अरे वा, मस्त राखी आहे.
बाबा, हे बांधते लगेच नाही गेलं.
खरंच.
बस. नाही.
नाही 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 बांधते ते.
नाही नको. तुमची बांधते का तुम्हाला राखी?
हो, याला बाई.
आई मला बहीण असल्यामुळे आई मला बांधते राखी.
बांधते का?
आई बांधते, आजी बांधते, मामी बांधते.
असं का?
रत्ना आत्या, सुनीता मामी, नंतर संजली आत्या, मनीषा आत्या यांची सगळ्यांची राखी बांधली आहे. हे बघा, 4 राखी, 1 2 3 4.
बघू. अबोली, मी आलेलो आहे बाहेर अबोलीला ड्रेस घ्यायला. राखी पौर्णिमा आहे, इतकी गर्दी आणि ट्रॅफिक जॅम.
एवढा स्ट्रगल केला आपण एक दुकान शोधा, एक दुकानात यायला. काय बोली?
हा ना, किती struggle. आज नेमकी गर्दी सगळीकडे. ठीक आहे ना.
एका ठिकाणी गेलो, लाईटच नाही.
भाई कपड़े ले रहा है तो अच्छे ही लेगा ना. असं कसं वाटतंय? जकपक जकपक आली अबोली.
तू टाइमपास कमी करा.
ए, छान आहे पण ए,
हा छान आहे. हा
हा घेऊन टाक, घेऊन टाक.
हा छान आहे. ए, घेऊन टाक, थांब रे.
घेऊन टाका आणि लवकर बाहेर नाही.
इथंच एक तास लावायला आपल्याला जेवायला जायचं अजून.
ए नाही, थांबा.
तिकडे बघ ग, कोणता कलर आवडला.
मग याला एवढं काही खास वाटत नाही रे.
चांगलं दिसतंय. मी तर पहिलंच सांगितलं होतं.
हे बघ, हे ना
हा ड्रेस घेतला मी आता अबोलीला.
उजेडात येणार का शर्ट घाल.
हा ड्रेस घेतला, छान दिसतोय.
टॉप घेतला म्हणून टॉप.
अरे थोडस लाव रे.
तू आग्नेय उभा आहे.
बस या.
घाला, कपडे घाला,
Thank you, thank you.
कपडे घाला. हे कोणी घेतलंय?
हे एक नवऱ्याने, एक दादाने.
कोण जात नाही.
मी आता आलेलो आहे जेवायला. अबोलीला गिफ्ट देऊन झालेला आहे, तुम्ही ते पाहिलेलंच आहे. काजल बिचारी तिकडे तिच्या माहेरी मजा.
बिचारी नाही, ती पण मजा करते, तिचे पण भाऊ येणार.
हा तिचे पण भाऊ आलेले आहेत.
तिला भरपूर गिफ्ट मिळणार.
आणि हा खूप आनंदी आहे त्याच्यामुळं.
<laughs>
आजपासून खूपच आनंदी आहे.
हे व्हिडिओ तसं सांगायचं नाही.
इतकी छान झोप झाली आज एकदम, कोण नाही किरकिर करणार काही नाही.
आज 4 दिवस टेन्शन नाही आता काजल नसल्यामुळे, एकदम फ्री.
एक 14 तारखेपर्यंत मजा आहे आता.
तिला पण सुखाने राहू दे उद्या. ती हा नसल्यामुळे ती पण सुखाने राहील.
ती काय सुखान राहणार आहे, तिच्याजवळ शंभू असतो.
तरी पण शंभू एखाद्या वेळेस ठीक आहे, पण तू असलं की जरा जरा डेंजर आहे ना.
हा माझा त्रास वेगळा आहे.
शंभूचा त्रासापेक्षा याचा त्रास जास्त वाटतो तुला.
तर आमचं सगळं झालं, रक्षाबंधन वगैरे झालं. मग आता शेवटी हे महत्वाचं आहे म्हणून आम्ही आलेलो आहे.
जेवायला
पण आज शनिवार आहे, गर्दी आहे, 15 मिनिटं वेटिंग.
शनिवार आहे, ट्रॅफिक आहे, गर्दी आहे, म्हणून वेटिंग आहे, 15 मिनिटं थांबावं लागणार.
गर्दी आहे, गोंधळ आहे, सगळं.
फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. आम्ही जेवण केलं आणि अबोली आणि प्रतीक गेलेला आहे तिकडे, कारण प्रतीकची राखी बांधायची राहिलेली आहे. आमचं सगळ्यांचं जेवण छान झालं. आई पप्पा आणि मी आलेलो आहे आता अबोलीकडे. आणि हा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतोय. आजचा राखीचा व्हिडिओ तुम्हाला 2 पाहायला मिळतील, एक काजलने साजरी केलेली आणि एक मी इथे माझ्या बहिणीकडे. त्यामध्ये दोन्ही व्हिडिओ पाहायला विसरू नका. Thank you so much for watching.
तर चांगलं आहे, तुझे 4 दिवस मजा आहे.
Shambhu Kajal ही चला या.
या परत हा,
लवकर या.
Yes,
bye bye.
Bye.
चला बाय. आता आपण भेटू घरी गेल्यावर.